श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अपेक्षा ह्या लवकरच पूर्ण होण्याच्या मार्गावर तुला दिसून येऊ लागतील. मला माहीत आहे की मागील काळात तू खूप काही कठीण समस्यांचा सामना देखील केला आहे, पण तू न डगमगता त्या परिस्थितीतही देवाचे ध्यान करणे विसरला नाहीस. म्हणूनच हा संदेश आज तुझ्यापुढे आला आहे. तुझी निवड मी एका योजनेसाठी करत आहे. बाळा, विश्वास ठेव की तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी योग्य तयार करण्यासाठी देवाने तुझ्यासाठी आशीर्वाद रूपी हा संदेश तुझ्यापर्यंत देण्याचे योजिले आहे. तुझ्या मार्गात येणाऱ्या अडचणी आणि दुविधांना समाप्त करण्यासाठी तुझ्यासाठी देव मार्ग तयार करत आहे. मला माहीत आहे की तुम्ही खूप काही कठीण काळ पाहिला आहे, पण आता मात्र तो कठीण काळ आता तुमच्या समृद्धीत, आनंदात, सुखात परिवर्तित करण्यात येणार आहे. तुम्ही त्या बदलासाठी तयार केल्या जात आहात. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्यासाठी हे नवीन मार्ग जे येत आहेत त्यासाठी तुम्हाला खूप काही आशीर्वादासह स्फूर्ती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अगदी कठीण काळातही देवाचे नामस्मरण जो प्रिय भक्त आनंदाने, प्रेमाने आणि पूर्ण विश्वासाने श्रद्धेसहित करतो त्याच्या अडचणी निरंतर टिकून राहत नाहीत आणि त्या त्यांच्या आयुष्यातून निघून जाण्यासाठी देव स्वतः त्याला आशीर्वाद प्रदान करतात. अनेक मार्ग त्यांच्यासाठी निवडून दिल्या जातात आणि त्यांना तो मार्ग सुचवला जातो जिथून पुढे तुमची प्रगती निश्चित होते. जर तुमचाही स्वामी माऊलीवर, स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या या अफाट ऊर्जेवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर स्वामी भक्ती करत आहात आणि काही कठीण काळातून जात आहात तर स्वामीवर संपूर्ण श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, डगमगू नका, कारण देव कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडवतील.
जे भक्त विश्वासाने स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी स्वामी सदैव इथेच आहेत आणि त्यांच्यासाठी अद्भुत असे नवीन मार्ग निर्माण करून त्यांना त्या सर्व काही अशक्य गोष्टीतूनही शक्य करून देणारे आशीर्वादही देत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा आणि स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी भक्ती करत असताना श्रद्धा आणि विश्वास कमी पडू देऊ नका. स्वामींचे श्री स्वामी समर्थ या मंत्र जपावर पूर्ण श्रद्धेने नियमितपणे नाम जप करत राहा. तुम्हाला अनुभव नक्कीच येऊ लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. तू ज्या चिंता करत आहेस त्या सर्व काही माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा, कारण माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तुझ्यासाठी असे मार्ग मी बनवत आहे ज्यात तुला अडचणी कमी आणि विजय निश्चित होईल. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर प्रत्यक्षात तुझ्या जीवनात खूप काही असे बदल, असे परिवर्तन जे तुला शुभतेकडे घेऊन जाणारे आहेत, असे परिवर्तन तुझ्या आयुष्यात घडताना तुला आता अनुभवायला मिळणार आहेत. बाळा, तुझ्या चिंता दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तिथून पुढे तुझी प्रगती, उन्नती आणि खूप काही शुभ तुझ्या आयुष्यात घडणार आहे. काहीतरी आनंदित तुझ्याकडे येत आहे, ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तू जर तत्पर असशील तर होय म्हणून टाईप कर आणि देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप कर. स्वामी माझी गुरु माऊली असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.